ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
केडीएमसीचे दोन अधिकारी निलंबित होणार. केडीएमसी नगररचना विभागातील बाळू बहिराम आणि राजेश बागुल या दोन जणांना तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली होती. राजेश बागुल नगररचना विभागात ड्राफ्ट्समन आहे, तर बहिराम हा सर्वेअर आहे. या दोघांच्या विरोधात महापालिका प्रशासनाकडून निलंबनाची कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती उपायुक्त अर्चना दिवे यांनी आज अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास दिली आहे. या प्रकरणात पोलिसांचा अहवाल आल्यास विभागीय चौकशी केली जाईल, असे दिवे यांनी सांगितले. या प्रकरणात महापालिकेच्या नगररचना विभागातील आणखी काही अधिकारी अडचणीत सापडण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अ, टाउन प्लॅनिंगमधील दोन कर्मचाऱ्यांना अटक झालेली आहे. आम्हाला तसं पोलिसांच्या अ, पत्राद्वारे आम्हाला कळवलेले आहे. मनसे अधिनियमानुसार जी काही कार्यवाही आहे ती कार्यवाही आम्ही प्रस्तावित केलेली आहे. नियमानुसार जर अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त अटक झाली तर अ, त्यांना निलंबन करण्याची कार्यवाही आहे, तर त्याप्रमाणे आमची कार्यवाही प्रस्तावित आहे. आता सध्या तरी आमच्याकडून स्तरावरनं कसलीच चौकशी किंवा काही सुरू नाही आहे, कारण अजून आम्हाला या संदर्भात पोलिसांकडनं पण काही रिपोर्टिंग आलेलं नाही. जर त्या संदर्भात काही आम्हाला चौकशीचे आदेश मिळाले तर त्याप्रमाणे चौकशी केली जाईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.